नमस्कार मित्रांनो, मी गुरुकृपा गुरुदत्त मोटर्सचा सर्वे सर्वा सूरज उमाप. तर मित्रांनो, भरपूर जणांचे कमेंट आले, फोन आले की शेट काहीतरी युनिक युनिक ऑफर घेऊन या, युनिक ऑफर घेऊन या. तर मित्रांनो, तुमच्यासाठी असं एक युनिक ऑफर आहे की मित्रांनो, अशी ऑफर आहे की मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती कोणी पण एक छान अशी सुंदर अशी कमेंट करा. त्या कमेंट मित्रांनो आवडल्यावरती आपण आपल्या ऑफिसची कोणतीही एक पिकअप किंवा कोणतीही एक गाडी तुमच्यासाठी फक्त पाच हजार डाऊन पेमेंट देणार आहे. एक ह्या सुंदर व्हिडिओ ह्या व्हिडिओला एक सुंदर अशी कमेंट करा. त्या व्हिडिओला कमेंट आवडल्यावर आवडल्यावरती त्यासाठी आपण एक फक्त पाच हजार डाऊन पेमेंट आपल्या ऑफिसची कोणती गाडी भेटणार आहे. तर मित्रांनो, स्टॉक वगैरे पण आपल्याकडे भरपूर असतो. पिकअपचा one point three seven मॅक्सिटर कॅरी इंट्रा वगैरे. मित्रांनो, अजून इंट्राचे आपल्याला फक्त पाच हजार डाऊन पेमेंट भेटतात. गुरुकृपा पुण्याचं गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स इंट्रा फक्त पाच हजार डाऊन पेमेंटवरती गाड्या देतं. तर लवकर लवकर या, आपल्या गाड्या बुक करा. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळे बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस. या आणि मित्रांनो, लवकर लवकर येऊन आपल्या गाड्या बुक करा. स्टॉकच्या वरून चिंता नाही मित्रांनो, भरपूर अशा प्रमाणात आपल्याकडे स्टॉक असतो, गाड्यांचा सुद्धा असतो आणि एलपीटी वगैरे सुद्धा आपल्याकडे आता अवेलेबल करून दिला जाईल तुमचा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.